आपले मराठी बांधव एकत्र होण्याची प्रक्रिया चालू होत असते. आणि खऱ्या अर्थानं मराठी तर आपण म्हणतो, आता इंग्रजीवर चर्चा झाली, इंग्रजी जसं वाघिणीचं दूध आपण म्हटलं जातो तसं मराठी तर आपल्या मातेचं दूध आहे. आणि ज्याचं दूध कणखर असतं, ताकदवान असतं, त्याला या जगात कोणी काही करू शकत नाही. त्याच्यात एक क्षमता असते, ताकद असते. म्हणून आपली माय मराठी आहे. म्हणून एक माय, आपल्या माय मराठीचं दूध हे मला वाटतं किती शक्तिवान आहे. तिची भाषा असेल, तिचे शब्द असेल, तिची रचना असेल, सांगण्याची आवश्यकता नाही. मी सुद्धा एक मराठी भाषेचा विद्यार्थी आहे. आजही मराठी भाषा सातत्यानं लहान लहान मुलांच्या, तो भले कोणत्याही शाळेत हो, ही रेंगाळत असते. सहज इथं बसल्या बसल्या सहज आठवलं की श्रावण मासे हर्ष मानसे हिरवळ दाटे चौकडे कोणाला येत नाही. खबरदार जर टाच उडविणे जाल पुढे तर चिंधड्या उडविणे राई एवढ्या कोणाला येत नाही. गवत फुला रे गवत फुला कोणाला येत नाही या मराठी माणसाला. मी मराठवाड्यात असताना इंग्रजीत भालेराव सारखा कवी, चल गावाकडे चल दोस्ता अशी कविता म्हणणारा एक वेगळाच आहे. बासी मढेकरांसारखा कवी ज्यांनी नाही कितीतरी दिवसात चांदण्यात फिरलो, नाही कितीतरी दिवसात नदीत डुंबलो म्हणणारे बासी मढेकर आपल्याकडे आहेत. गर्जा क्रांतीचा जय जयकार म्हणणारे कुसुमाग्रज आपल्याकडे आहेत. मला असं वाटतं एवढं भाषा वैभव मराठीचं आपल्याकडे असताना आजही केसरकर साहेब आपल्याला एक कमी आपल्याकडे आहे की मराठीला अभिजाततेचा दर्जा मिळावा. कारण ही मराठी भाषा या हिंदुस्थानातली 3 क्रमांकाची भाषा, शेकडो भाषा बोलल्या जात असताना ही मराठी भाषा ही हजारो वर्षापूर्वीची मराठीवर अनेक आक्रमणं झाली, परंतु या मराठी आक्रमणातून सुद्धा तावून सुलाखून निघालेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या जगातल्या सगळ्या मराठी बांधवांचं एक स्वप्न आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. आणि मला असं वाटतं अशा चळवळीतून तो निश्चित येणाऱ्या काळात मिळाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. आणि म्हणून या संमेलनातून अशा सुद्धा आपण प्रयत्न सगळे मिळून निश्चित करूया. या संमेलनाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.